2014च्या लोकसभा निवडणुका या फिक्स करण्यात आलेल्या होत्या असा दावा शुजा यांना केलाय. 2014च्या लोकसभा निवडणुकाच नाही तर त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुका, युपीची निवडणूक ही सुद्धा फिक्स असल्याचा दावा शुजा यांना केलेला आहे. ईव्हीएम मध्ये छेडछाड करण्यात आली होती आणि या निवडणुका जिंकण्यात आल्या असा दावा शुजानं केलाय. या सगळ्या प्रकरणासंदर्भामध्ये अपडेट आपण घेणार आहोतच, मात्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे ते आधी आपण पाहूया.
म्हणून लंडनमध्ये ही आता आलेली पत्रकार परिषदेमध्ये घेतलेली बातमी फक्त तुमच्यासमोर पोहोचवतोय की त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि मग सोशल मीडियावर आलं, खोटं असेल तर सरकारी कारवाई करावी त्याच्यावर, खोटं जर असेल तर सरकारने त्या माणसाची कारवाई करावी. एवढी महत्वपूर्ण गौप्यस्फोट जो माणूस करतोय तो जबाबदारीने काहीतरी करत असावा. ज्या अर्थी, कारण मी यासाठी बोलतोय कारण नावं त्यांनी जी घेतली आहेत ती नावं ऐकल्यानंतर निश्चितच माणसाच्या मनामध्ये सहजपणे विचार येतोय काय चाललंय काय. 2014ला घडलं तर 2019 मध्ये सुद्धा हाच रात्रीचा खेळ पुन्हा चालेल की काय, काही गॅरंटी देता येत नाही.